JSWच्या फेज 3 प्रकल्पाबाबत 22 ऑगस्टला जनसुनावणी घेण्यात येणार आहे आणि ह्या जनसुनावणीला काहींचा विरोध आहे तर काही जणांचा पाठिंबा सुद्धा दिसतोय. हा कोकणचा प्रकल्प असून होणाऱ्या प्रदूषणामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होणार आहे असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. तर काहींचं असं मत आहे की हा कोकवण प्रकल्प नसून प्रदूषण विरहित प्रकल्प आहे, त्यामुळे इथे स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे आणि ह्या प्रकल्पाच्या होणाऱ्या जनसुनावणीला पाठिंबा दर्शवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील आणि उपस्थित शिर्की ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. या पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील यांनी JSW कंपनीमुळे शिर्की गावात कोणकोणती विकास कामं झाली आहेत त्याचा पाढा वाचून दाखवला. यामध्ये रस्ते, स्मशानभूमी, पाणी अशी विकास कामं झाली असल्याचं सांगितलं. तसंच महिलांनी सुद्धा त्यांचा पाणी प्रश्न मार्गी लावल्यानं JSW कंपनीचे आभार मानून पाठिंबा दर्शवलाय. या पत्रकार परिषदेला सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील, रामनाथ पाटील, धनाजी पाटील, अविनाश पाटील, मोतीराम पाटील, अशोक पाटील, अनंत पाटील, बलवंत गावंड, सतीश पाटील, अर्चना पाटील, अंजली पाटील, शुभांगी पाटील, श्वेता शिवकर, मंजुळा पाटील, अरुणा पाटील, रसिका पाटील, विजया पाटील, मीनल गावंड, चांगुना पाटील, रुपाली पाटील, माई पाटील, जयश्री तांबटकर, नर्मदा पाटील, भावना पाटील यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी नागरिकांना आवाहन केलंय की हर घर तिरंगा अभियानांतर्गत येत्या 3 दिवसात प्रत्येक घरावर आणि इमारतीवर तिरंगा ध्वज फडकवावा आणि आपल्या देशाबद्दल प्रेम आणि अभिमान व्यक्त करावा. देशाच्या स्वातंत्र्याचा अमूल्य वारसा जपण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी सुद्धा व्हावं असं आवाहन त्यांनी केलंय.
पाण्याची एवढी भीषण टंचाई होती, पण कंपनीच्या मार्फत आमच्या गावामध्ये पाण्याचे नळ घरोघरी पुरवले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला पाणी टंचाई या प्रॉब्लेम सुटलेला आहे. आणि गावातले तले याच्यामध्ये पण आमच्या रॉ मटेरियल जरा म्हणजे सुधारणा झाल्यामुळे त्याचं पाणी बी आम्हाला पूर्व वर्षभर पूर्ण वापरायला मिळतंय भांडी धुण्यासाठी.
हे कोणामुळे साध्य झालेलं आहे?
या कंपनीमुळे झालेलं आहे सगळं.
कुठली कंपनी?
JSW कंपनीमुळे आम्हाला हे सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. त्यांच्यामुळे आम्ही त्यांचे कंपनीचे जे आभार मानतो.
आता फेज 3 येतोय तर कंपनी
हा, पाहिजे, आम्हाला पाहिजे, विस्तार पाहिजे.
समाजरूपी कारण बघा, आता पाणी प्रश्न खूप मोठा महत्वाचा होता. आमच्या शिर्की विभागामध्ये, खारेपाट विभागामध्ये पाण्याची अत्यंत मोठी भीषण समस्या होती. परंतु आम्ही कंपनीच्या माध्यमाकडून CSR मला आम्ही मागणी केली होती की आम्हाला पाण्याची लाईन मिळावी. पण जेव्हा कंपनीने आम्हाला आज जी गावामध्ये पूर्ण इंटरनल पाण्याची लाईन आहे ही आम्हाला JSW कंपनीच्या माध्यमातून मिळाली. परत एक किलो जवळजवळ 1.75 किलोमीटरची 8ची लाईन ही आमच्या शिर्कीपासून मसदच्या पुढेपर्यंत आम्हाला कंपनीच्या माध्यमातून टाकण्यात आली आहे. त्याच्यानंतर.
आपल्याकडे पाण्याची समस्या, जेव्हा फेब्रुवारी महिना आला मे आपल्या उन्हाळ्यात की पाणी हा तळ्यातला पूर्ण आटायचा, पण जेव्हा कंपनीच्या माध्यमातून त्या तलावांचे गाळ काढण्यात आले, कातल होते ते फोडून पाण्याची कॅपॅसिटी वाढवली गेली आणि त्या कॅपॅसिटीमुळे आज पाऊस पडसपर्यंत त्या तलावामध्ये पूर्णतः पाणी राहतं. त्याच्यामुळे तो पाणी आम्हाला घरगुती वापरायसाठी म्हणजे कपडे भांडी धुण्यासाठी त्या पाण्याचा वापर होतो. पुढील शिर्की चालीवर आमचा जो भाग आहे शिर्की चाल, शिर्की चाल वाड्याना, तर तिथे स्मशानभूमीचा विषय होते. स्मशानभूमी म्हणजे एखादा मयत झाला तेव्हा असे आपण लाकडाचे खुटे उभे करून मयत जलीत करण्यात येत होतो. पण तेव्हा तिथं कंपनीने आम्हाला तिथं 3 स्मशानभूम्या नवीन बांधून दिल्या. एक आंबावाडीला दिली, एक सागरवाडीला दिली आणि एक शिर्की चाल नंबर 1ला, अशा 3 स्मशानभूम्या दिल्या. त्याच्यानंतर तिथं अंतर्गत रस्ते करून दिले बेड्यांवर जायचे आमचे. पाण्याची 1.5 लाख लिटरची मोठी टाकी. बघा, आता नरेंद्र मोदी साहेबांनी हर घर हर नल योजना प्रत्येकाच्या गावांना दिलेली आहे, परंतु आमच्या शिर्की ग्रामपंचायतमध्ये आमचीच गाव असं राहिलं की तिथं आम्हाला सरकारची टाकी नाही. आम्ही एजन्सी कंपनी सोबत बोलून तेव्हा कंपनीने आम्हाला 1.5 लाख लिटरची दरबारवाडी येथे टाकी पाण्याची बांधून दिलेली आहे. आज तिथं शाळेचा प्रश्न सुटला, शाळेला शौचालय लागतो, शौचालयाची मागणी केली आम्ही. अशा कंपनीच्या कडून आम्ही ज्या ज्या गोष्टींची मागणी केली आहे ती या 5-6 वर्षात कंपनीने आम्हाला पूर्ण केलेली आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सर बोलायला गेलो तर शिर्कीमध्ये कोकण कोएसो माध्यमिक विद्या मंदिर शिर्की असं एक हायस्कूल आहे. 8वी 9वी 10वी तिथे शिक्षण होतो. या हायस्कूलाचा दरवर्षी रिझल्ट हा 100% लागतो, परंतु तो हायस्कूल तो कुठल्याही अनुदानित नाही आहे. पण तो अनुदानित नसताना सुद्धा आम्हाला JSW कंपनीच्या CSR माध्यमातून त्या हायस्कूलला एक जाणारा रस्ता, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आणि दुसरी गोष्ट की खाडीचा जेव्हा पाणी, तो आमचा हायस्कूल खाडीच्या शेजारी आहे, ज्या वेळेस खाडीचा मोठा उधाण यायचा तेव्हा तो पाणी सर्व ग्राउंडमध्ये यायचा, तर तो पाणी येऊ नये म्हणून कंपनीने तिथे एक वॉल कंपाऊंड नवीन बांधून दिला आणि त्याच्यानंतर तिथे 4 फूट हाईटचा भराव करून दिला. त्याच्यामुळे शैक्षणिक याच्यात हा आमच्या शिर्की गावाचा झाला, परंतु आमच्या शिर्की ग्रामपंचायत हद्दीतील शिर्की चाल म्हणून एक विषय आहे, तिकडे गाव आहे, तर तिथे सुसज्ज असा मोठा नवीन शाळा, तिथे नवीन इमारत आम्हाला JSW कंपनीच्या माध्यमातून कंपनीने बांधून दिलेली आहे. समाजरूपी कारण बघा, आता पाणी प्रश्न खूप मोठा महत्वाचा होता. आमच्या शिर्की विभागामध्ये, खारेपाट विभागामध्ये पाण्याची अत्यंत मोठी भीषण समस्या होती, परंतु आम्ही कंपनीच्या माध्यमाकडून CSR मला आम्ही मागणी केली होती की आम्हाला पाण्याची लाईन मिळावी, पण जेव्हा कंपनीने आम्हाला आज जी गावामध्ये पूर्ण इंटरनल पाण्याची लाईन आहे ही आम्हाला JSW कंपनीच्या माध्यमातून मिळाली. परत 1 किलो जवळजवळ 1.75 किलोमीटरची 8ची लाईन ही आमच्या शिर्कीपासून मसदच्या पुढेपर्यंत आम्हाला कंपनीच्या माध्यमातून टाकण्यात आली आहे. त्याच्यानंतर.
आपल्याकडे पाण्याची समस्या, जेव्हा फेब्रुवारी महिना आला मे आपल्या उन्हाळ्यात की पाणी हा तळ्यातला पूर्ण आटायचा, पण जेव्हा कंपनीच्या माध्यमातून त्या तलावांचे गाळ काढण्यात आले, काथल होते ते फोडून पाण्याची कॅपॅसिटी वाढवली गेली आणि त्या कॅपॅसिटीमुळं आज पाऊस पडसपर्यंत त्या तलावामध्ये पूर्णतः पाणी राहतं. त्याच्यामुळे तो पाणी आम्हाला घरगुती वापरण्यासाठी म्हणजे कपडे भांडी धुण्यासाठी त्या पाण्याचा वापर होतो. पुढील शिर्की चालीवर आमचा जो भाग आहे शिर्की चाल, शिर्की चाल वाड्याना, तर तिथे स्मशानभूमीचा विषय होते. स्मशानभूमी म्हणजे एखादा मयत झाला तेव्हा असे आपण लाकडाचे खुटे उभे करून मयत जलित करण्यात येत होतो. पण तेव्हा तिथं कंपनीने आम्हाला तिथं 3 स्मशानभूम्या नवीन बांधून दिल्या. एक आंबावाडीला दिली, एक सागरवाडीला दिली आणि एक शिर्की चाल नंबर 1ला, अशा 3 स्मशानभूम्या दिल्या. त्याच्यानंतर तिथं अंतर्गत रस्ते करून दिले बेड्यांवर जायचे आमचे. पाण्याची 1.5 लाख लिटरची मोठी टाकी. बघा, आता नरेंद्र मोदी साहेबांनी हर घर हर नल योजना प्रत्येकाच्या गावांना दिलेली आहे, परंतु आमच्या शिर्की ग्रामपंचायतमध्ये आमचीच गाव असं राहिलं की तिथं आम्हाला सरकारची टाकी नाही. आम्ही एजन्सी कंपनीसोबत बोलून तेव्हा कंपनीने आम्हाला 1.5 लाख लिटरची दरबारवाडी येथे टाकी पाण्याची बांधून दिलेली आहे. आज तिथं शाळेचा प्रश्न सुटला, शाळेला शौचालय लागतो, शौचालयाची मागणी केली आम्ही. अशा कंपनीच्याकडून आम्ही ज्या ज्या गोष्टींची मागणी केली आहे ती या 5-6 वर्षात कंपनीने आम्हाला पूर्ण केलेली आहे.